लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. saoner येथे जिल्हा परिषद मार्फत लाभार्थी योजनेचा महामेळावा. saoner Kalmeshwar तालुक्यातील जिल्हा परिषदच्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांना वाटप. जिल्हा परिषद नागपूरमार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांकरिता saoner येथील बाबासाहेब केदार जिनिंग प्रेसिंग संस्था saoner येथे समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद नागपूरतर्फे ग्रामीण जनतेच्या दारी जिल्हा परिषद योजनेची वारी कार्यक्रमाचे आयोजन अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमात जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग, महिला व बाल कल्याण विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ, कृषी विभाग, जिल्हा आरोग्य विभाग, जिल्हा प्रशिक्षण विभाग, कौशल्य विकास केंद्राच्या विविध योजना व लाभार्थी योजना, आधार कार्ड अपडेट व मोफत रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी कॅबिनेट मंत्री सुनील केदार, रामटेक लोकसभा खासदार श्यामकुमार बर्वे, जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकाटे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष कुंदा राऊत, जिल्हा परिषद मुख्याधिकारी विनायक महामुनी, जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती मिलिंद सुटे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मी बर्वे, अवंतिका लेकुरवाळे, पंचायत समिती saoner सभापती गोविंदा ठाकरे, पंचायत समिती कळमेश्वर सभापती प्रभाकर भोसले, पंचायत समिती saoner उपसभापती राहुल तिवारी, पंचायत समिती कळमेश्वर उपसभापती श्रावण मेंगारे, राजूभाऊ कुसुंबे, बालूभाऊ जोध, प्रभाकरजी भोसले आदी मान्यवर मंडळीच्या उपस्थितीमध्ये हा महामेळावा पार पडला. यावेळी अनेक लाभार्थ्यांना वाटप करण्यात आला. ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat twenty four, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.